बिरकर अजय गोपीनाथ हे नाव तीन वेळा आहे तीन पैकी तो, एक फोटो वेगळा आहे म्हणजे तो फोटोचा फोटो काढल्यामुळे वेगळा दिसतो आणि दोन फोटो सर आज मसवड नगरपालिकेच्या अनुषंगानं आपण या ठिकाणी जमलो आहे मसकोट नगरपालिकेच्या मतदार याद्या नुकत्याच पब्लिश झाल्या आणि त्या मतदार यादीमध्ये काही आपले जर हरकती असतील तर त्या नोंदवण्याची तारीख सतरा तारखेपर्यंत होती हा वेळ एक तर खूपच कमी होता आणि एवढ्या कमी वेळात एवढ्या सगळ्या याद्या आणि त्या पण याद्या अशा स्वरूपात आहेत की त्या डिजिटल नाहीत त्या सगळ्या फिजिकल घ्यायच्या दहा वॉर्ड आहेत दहा प्रभाग आहेत आणि या दहा प्रभागाच्या याद्या एकत्र करून एवढी पानं चाळून त्यातून हरकती नोंदवणं तसं खूप अवघड काम होतं तरी पण खूप कमी वेळ त्यांनी दिला त्यातूनही आम्ही या सगळ्या चा याद्या चाळल्या आणि याच्यामधून जो काही निष्कर्ष बाहेर आला तो खरंच म्हणजे म्हणजे सुद्धा स्वतःला आश्चर्य वाटलं निवडणूक आयोग जी यंत्रणा राबवतं हो त्याच्यामध्ये अक्षरशः त्यांचे हजारो लोक काम करतात अनेक आय एस अधिकारी त्यामध्ये असतात अनेक अद्ययावत तंत्रज्ञान वापरलं जातं सॉफ्टवेअर वापरले जातात वापर जाता, आणि तरी सुद्धा <coughs> निवडणूक आयोगाच्या याद्यांमध्ये इतका घोळ कसा काय असू शकतो याच सरप्राईज होण्यासारखी गोष्ट आहे फक्त मसवड नगरपालिकेपुरत आता सांगतो मसवड नगरपालिकेमध्ये सतरा तारखेला आम्ही निवडणूक याद्यांच्या हरकतीचा अर्ज दिला त्यांना आणि आमची हरकत सगळ्यात महत्त्वाची हरकत आम्ही नोंदवली सगळ्यात महत्त्वाची हरकत अशी आहे की मसोड नगरपालिकेमध्ये चारशे साठ लोकांचं मतदान दुबार आणि तिबार पद्धतीनं नऊशे त्रेचाळीस वेळा नोंदवलं गेलं आहे म्हणजे चारशे साठ लोकं दोन वेळा किंवा तीन वेळा मतदान करणार आहेत तर नऊशे त्रेचाळीस मतदान म्हटलं तर जवळपास दहा प्रभागात प्रत्येक प्रभागात शंभर शंभर एवरेज हे मतदानाचा हा फरक आहे आणि हा जिंकणं आणि हारण्यामधला फरक असू शकतो त्यामुळं अशा पद्धतीचं दुपार मतदान जर विधानसभेचा विचार केला तर विधानसभेला सुद्धा हेच मतदान दोन वेळा होतं म्हणजे त्या मतदार यादीमध्ये विधानसभेचे मतदार यादीतला सुद्धा आहे म्हणजे सुद्धा यांचं नाव दोन वेळा होतं म्हणजे एक हजार मतदान हे सुद्धा अधिकचं या मध्ये पडलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही अशीच परिस्थिती ग्रामीण भागात सुद्धा असणार आहे तर मी तुम्हाला सगळ्यांना ही यादी दिलेली आहे या यादीमध्ये सगळी नावं प्रत्येक प्रभागामध्ये डबल नाव कशा पद्धतीनं आहे हे तुम्ही स्वतः व्हेरीफाय करा या यादी तुमच्या समोर ठेवलेल्या आहेत यामध्ये तुम्ही त्या मतदारांचे फोटो पहा त्यातले काही सॅम्पल मी तुम्हाला लॅपटॉपवर दाखवेल बऱ्याच ठिकाणी फोटो सुद्धा सेम आहेत म्हणजे एक मतदार एका वॉर्डामध्ये एका प्रभागामध्ये मतदान करून परत दुसऱ्या प्रभागामध्ये जाऊन सहजपणे मतदान करू शकतो एकाच प्रभागामध्ये काय बऱ्याच वेळा एकाच प्रभागामध्ये सुद्धा त्यांची दोन दोन वेळा दीड तीन वेळा नाव आहेत त्यामुळं सकाळी एकदा मतदान करून परत तोच माणूस संध्याकाळी परत दुसरं मतदान त्याच प्रभागात सुद्धा करू शकतो अशी परिस्थिती असेल तर विरोधी पक्षांना कुठल्याही प्रकारची संधी या ठिकाणी न ठेवण्याचं काम हे सत्ताधाऱ्यांनी किंवा इलेक्शन कमिशननं केलेलं आहे असं मला वाटतं आणि याविषयी आम्ही जो अर्ज केला आहे त्या अर्जावर काय होईल की नाही माहिती नाही पण जर त्या अर्जावर काहीही या प्रशासनानं हर हे केलं नाही त्याच्यावर काही उपाययोजना केली नाही आणि दुबार नावं जर उडवली नाही तर ही एकतर्फी एकतर्फी मतदान होईल किंवा एकतर्फी इलेक्शन एक होईल आणि त्या विरोधात आम्ही शंभर टक्के हायकोर्टात सुद्धा जाण्याचा जा विचार करतोय जर यांनी दुबार नाव उडवली नाही तर आम्ही हायकोर्टात पी आय एल दाखल करून त्यांच्या विरोधात लढा देण्याचा आमचा मानस आहे त्यामुळं येणाऱ्या मसवड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांना एकतर्फी वातावरण कसलेही परिस्थिती आम्ही होऊ देणार नाही या चुकीच्या पद्धतीचं मतदान हे प पहिल्यांदा त्यांनी कट केलं पाहिजे दुसरं मसवड नगरपालिकेच्या आजूबाजूला अनेक गावं आहेत खेडे आहेत या गावातील लोक मसवड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये राहतात किंवा व्यवसाय करत असतात आणि त्या लोकांचं मतदान सुद्धा मसवड नगरपालिका हद्दीत पण आहे आणि त्या गावांमध्ये पण आहे तर अशा पद्धतीनं मान खटाव तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदान मसवडमध्ये लागले आणि बाहेरही लागले तशीच परिस्थिती कदाचित देहडी आणि वडूजमध्ये पण असेल त्यामुळे हे सुद्धा दुबार मतदान आहे आणि याचा सुद्धा फायदा ठराविक लोकांना जर होत असेल किंवा तशा पद्धतीनं जर मतदान नोंदवलं गेलं असेल ठराविक लोकांनी तर ते एकतर्फी निवडणूक करण्यासाठी आणखी एक प्रकारचं त्याला मदत होते आहे तर सुद्धा आम्ही आवाज उठवणार आहोत दिलेली मुदत मतदानावर मतदार याद्यांवर हरकती नोंदवण्याची साठी दिलेली मुदत अत्यंत कमी आहे आणि या कमी मुदतीमध्ये एवढ्या सगळ्या याद्या तपासून त्यावर हरकती नोंदवणे म्हणजे अक्षरशः कुणीही ते करू शकत नाही आणि अशाच पद्धतीची प्रोविजन uh, अशाच पद्धतीची रचना निवडणूक आयोगाने केलेली आहे तर विरोधात सुद्धा आवाज उठवणं गरजेचं आहे तर त्या विरोधात सुद्धा आम्ही मी स्वतः आणि आम्ही पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांची बोलून पक्षातर्फे सुद्धा पी आय एल दाखल करण्याचा आम्ही प्रयत्न करू तिसरा uh, महत्वाचा मुद्दा मसवड नगरपालिका तसेच इतर नगरपालिकांमध्ये सुद्धा आम्हाला मध्ये पण सुनील माने जे आहेत आमचे जिल्हाध्यक्ष त्यांनी काही गोष्टी लक्षात आल्या आणि इतरही त्याच गोष्टी आहेत मसवड नगरपालिकेमध्ये एका प्रभागाची जी काही बाउंड्री त्यांनी काढलेली आहे त्या बाउंड्रीच्या बाहेरचं मतदान सुद्धा त्या प्रभागामध्ये दाखवलेलं आहे आणि त्या प्रभागामधलं मतदान सुद्धा इतर कुठल्या तरी प्रभागामध्ये त्यांनी नोंद केलेलं आहे तर आपल्या आप फायद्याप्रमाणे दुसऱ्या प्रभागातली पर नावं आपल्या प्रभागा या प्रभागात आणि या प्रभागातली नावं दुसऱ्या प्रभागात अशा पद्धतीची रचना सुद्धा मसवडमध्ये केलेली आहे तीच परिस्थिती रहमतपूरमध्ये आणि तीच परिस्थिती इतर ठिकाणी केलेली आहे तर या याद्या बनवताना नक्की निवडणूक आयोगाच्या यंत्रणेने बनवले आहेत की निवडणूक आयोगाला कोणी मार्गदर्शन करून त्या पद्धतीने याबद्दल बनवलेले आहेत याबद्दल आम्हाला शंका आहे त्यामुळं येणाऱ्या काळात जर निवडणूक आयोगानं आणि प्रशासनाने या याद्या दुरुस्त केल्या नाहीत तर त्याविरोधात आवाज उठवण्याचं आणि हायकोर्टापर्यंत जाण्याचा आमचा मानस आहे आणि निवडणुका पारदर्शक आणि काय म्हणतात सर्व पार्टींना समान न्याय देणाऱ्या असाव्यात असा वेळात अशी आमची इच्छा आहे आणि त्या दृष्टीने आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू तीन प्रभागात हे नाव आहे दुसरं नाव आहे वाघमारे अलका अशोक जवळपास फोटो सेमच आहे आउट झूम इन केलेला आहे आठ नंबर प्रभागात दोन वेळा हे नाव आहे तिसरे अक्षय सेमच फोटो आहे एक ठिकाणी थोडा ब्लर आहे के खराब केलेला आहे आणि एक ठिकाणी फोटो व्यवस्थित आहे आठ नंबर आणि पाच नंबर या दोन प्रभागात हे नाव आहे काजल यादव प्रभाग नंबर दहा दा, मध्ये दोन वेळा हे नाव आहे आणि फोटो सुद्धा दोन्ही ठिकाणी सेमच आहे आरती माने एक ठिकाणचा फोटो खराब केलेला आहे एक ठिकाणचा फोटो व्यवस्थित आहे तीच परिस्थिती अजय साळुंकी एक ठिकाणचा फोटो खराब केलेला आहे ज्ञानेश्वर आपण घर या ठिकाणी तर अंकुश अजय अंकुश लोखंडे एक ठिकाणी फोटो व्यवस्थित आहे दुसऱ्या ठिकाणचा फोटो असा आहे की तो ओळखता आला नाही अभय ढाले सेम फोटो आहे दोन्ही ठिकाणी प्रभाग पाच मध्ये दोन वेळा नाव आहे दीपक लोखंडे सेम फोटो आहे प्रभाग तीन मध्ये दोन वेळा नाव आहे अलका पिसे सेम फोटो आहे प्रभाग नऊ मध्ये दोन वेळा नाव आहे तर अशा पद्धतीने हे नावं आहेत याची दखल मीडियाने घ्यावी आणि याच्याबद्दल आवाज उठवावा आणि खऱ्या अर्थानं सर्व पक्षांना समान न्याय मिळावा यासाठी आमची ही लढाई आहे आणि आम्ही ही लढाई कोर्टापर्यंत लढण्यास तयार आहोत धन्यवाद अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राइब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद